मटारचं सीझन आलं की सगळ्यांच्या घरात आवर्जून केला जाणारा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पदार्थ तो म्हणजे मटार पुलाव. साधी सोपी ताज्या वाटणातील मटर पुलाव कसं करायचं ते पाहूया. इथे मी वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 5 ते 6 हिरव्या मिरची आणि त्याचबरोबर कवळ्या देठासहित इथे मी मूठभर कोथिंबीर आणि 5 ते 6 सुक्या खोबऱ्याचे काप, 2 हिरवी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 2 इंचाचं आलं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि सोबतच यामध्ये काही पुदिन्याचे पानं साधारण 10 ते 12 टाकून पाणी न टाकता वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता मटर पुलावसाठी इथे मी तांदूळ घेतलेला आहे, तर तांदूळ इथे मी कोलम घेतलेला आहे. ज्या वाटीने मटर मोजून घेणार आहोत त्याच वाटीने 2 वाटी इथे मी तांदूळ घेतलेले आहे. वजनी म्हणताल तर 400 ग्राम इतकं आहे. तर आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता मटर भात करण्यासाठी कुकरमध्ये इथे मी साधारण 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडंसं 2 चमचे तूपसुद्धा टाकून घेतलेलं आहे. संपूर्णपणे तुम्ही तुपाचा वापर करू शकता किंवा संपूर्णपणे तेलाचा वापर करू शकता. त्यानंतर इथे मी 1 चमचा शहाजिरा टाकून घेतलेला आहे. जिरे आणि शहाजिरा वेगवेगळं असतं, तर या ठिकाणी सोबतच इथे मी 1 चमचाभर जिरेसुद्धा टाकून घेतलेला आहे. 5 ते 6 इथे मी लवंगा टाकून घेतलेल्या आहे आणि त्याचबरोबर 10 ते 12 काळे मिरे टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 2 तमालपत्र तोडून यामध्ये टाकून घेतलेले आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतले ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. याचबरोबर इथे मी 1.5 कप इतकं म्हणजेच 1.5 वाटी इतकं ताजे मटर टाकून घेतलेले आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने इथे मी मटर टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं ताजं वाटण जे होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला एक अर्ध्या मिनिटासाठी हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. सगळे पावडर मसालेसुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि भाताला जेवढं मीठ लागतं तेवढं मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता झाकण अर्धवट ठेवून आपल्याला एखाद मिनटं वाफून घ्यायचं आहे. एखाद मिनिटानंतर हे सगळे जिन्नस छान असं वाफल्या गेलेले आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले जे तांदूळ होते ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जेवढे तांदूळ घेतलेलं होतं त्याच्या दुप्पट इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे 2 वाटी तांदळासाठी 4 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला खूपच मोकळा सुटसुटीत आवडत असेल तर 3.5 वाटी पाणी टाकलं तरीही चालतो. या ठिकाणी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद चमचा वरतून तूप टाकून घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून 2 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे किंवा तुमच्या कुकरला जितक्या शिट्ट्या झाल्यानंतर छान असा भात होतो तेवढ्या शिट्ट्या तुम्ही काढून घेऊ शकता. तर आता इथे आपल्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि आपला भात तयार झालेला आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त मटार भात ताजा वाटणातील अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर असं तयार झालेलं आहे. साध्या सोप्या पद्धतीचा हा भाताचा प्रकार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.